मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात एक महत्त्वाची गुड न्यूज आलेली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला रुपांतरीत राऊंड संदर्भात महत्त्वाचे महत्त्वाचे गुड न्यूज आहे. त्या संदर्भात आज आपण इथे एक माहिती सांगणार आहोत. आणि त्याचबरोबर शिक्षक भरती 2017चे एक अपडेट आहे, त्याबाबतसुद्धा बोलणार आहोत. आणि शिफारसपात्र अभियोक्ताधारकाच्या नियुक्त्या कधी होतील या अनुषंगाने सुद्धा तुम्हाला माहिती सांगणार आहोत. जर तुम्हाला हे चॅनल आवडत असेल तर चॅनलला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. सबस्क्राईब करून सोबतच बेल आयकॉन बटनला प्रेस करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळून जाईल तुम्हाला. चला तर मग बघूया का आहे ते अपडेट. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, दिनांक 25/4/2024, म्हणजे कालच्या तारखेचे एक न्यूज बुलेटिन आहे. मान्य शिक्षण आयुक्त कार्यालयामार्फत एक न्यूज बुलेटिन प्रसिद्ध झालेले आहे, शिक्षक पदभरती संदर्भात प्रसिद्धीपत्र. तर का आहे या प्रसिद्धीपत्रकामध्ये, या संदर्भात आज आपण इथे बघणार आहोत. तर 1 नंबरचा पॉईंट बघा, दिनांक 25/2/2024 रोजी जाहीर करण्यात आलेल्या निवड यादीतील अभियोग्यताधारकांना यथाशीघ्र नियुक्ती आदेश देण्याच्या संदर्भात माननीय केंद्रीय निवडणूक आयोग यांनी प्रत्यक्ष मतदान झालेल्या ठिकाणातील नियुक्तीबाबत कार्यवाही करण्यास दिलेली परवानगी विचारात घेता माननीय प्रधान सचिव ग्रामविकास विभाग यांना विनंती करण्यात आली असून त्याप्रमाणे सर्व संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना त्यांच्याकडून निर्देश दिले आहेत. म्हणजे बघा, निवडणूक आयोगाकडून ज्या ठिकाणी मतदानाचे कार्य जे काय निवडणुकाचे टप्पा जे पहिला टप्पा असेल ते पूर्ण झालेला आहे, पहिला टप्पा, दुसरा टप्पा, ज्या ठिकाणचे निवडणुकाची कार्यवाही पूर्ण झालेली आहे त्या ठिकाणच्या त्या त्या जिल्ह्यातील निवड झालेल्या अभियोक्ताधारकांना नियुक्ती आदेश देण्यासंदर्भात कार्यवाही करण्यासाठी निर्देश दिलेले आहेत. आणि त्याचसोबत बघा 2 नंबरचा मुद्दा, पहिल्या फेरीतील कार्यवाही सुरू असतानाच पुढील निवड फेरी घेण्याच्या दृष्टीने सर्व नियमाचे पालन करून प्रशासकीय प्रक्रिया करण्यात येत आहेत. पुढील फेरीमधील माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त व तत्सम पदातील वेगवेगळ्या घटकाच्या मागण्या विचारात घेता समन्यायी पद्धतीने व शासन निर्णयातील सूचनांचे योग्य ते पालन करून कारवाई भविष्यात कोणतीही न्यायालयीन गुंतवणूक होऊ नये यांची योग्य ती दक्षता घेऊन करण्यात येत आहेत. या सर्व बाबी विचारात घेऊन पुढील निवड फेरीसुद्धा लवकरात लवकर घेण्याच्या दृष्टीने प्रयत्न करण्यात येत आहेत. म्हणजे जे पुढचं जे राऊंड असेल या ठिकाणी जे न्यूज बुलेटिनच्या माध्यमातून सांगितलेलं आहे बघा, जे काही कन्व्हर्टेड राऊंड असेल त्यामध्ये प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त आणि त्यासोबतच ते माजी सैनिक, महिला, जे काही जे समांतर आरक्षणाचे जे पद असेल म्हणजे जे भरलेले नाहीत ते रिक्त असलेल्या पदाचा जो राऊंड असेल कन्व्हर्टेड राऊंड तो लवकरच लागण्याची शक्यता आहे बघा. ज्या काही शासन नियमाप्रमाणे त्या संदर्भात कार्यवाही चालू आहे. आणि तिसऱ्या नंबरचा मुद्दा काय म्हणतात बघा, सन 2017 भरतीमधील दिनांक 29/11/2023 रोजी प्रसिद्ध झालेल्या यादीबाबत न्यायालयीन प्रकरणामधील स्थगनादेश उठवण्याच्या दृष्टीने सिव्हिल ॲप्लिकेशन दाखल करण्यासंदर्भात शासकीय अभियोक्ता यांना विनंती करण्यात आली असून त्याबाबत न्यायालयीन प्रक्रिया पार पडण्यात येत आहेत. जो काही 2017चे जे न्यायालयीन प्रक्रिया जे 17चे जे काही भरती आहे या भरतीबद्दल जे काही स्थगिती आलेली आहे ते स्थगिती उठण्यासंदर्भात या ठिकाणी माहिती दिलेली आहे. आणि त्यासोबतच बघा हे 4 नंबरचा मुद्दा बघा, उर्वरित भरती प्रक्रिया तसेच भरती प्रक्रियेतील अन्य अडचणी दूर करण्याचा प्रयत्न शासनाकडून सतत केला जात आहे. आणि त्या पुढचा मुद्दा बघा, या भरती प्रक्रियेमध्ये सुरुवातीपासून काही मंडळी कोणतीही अधिकृत माहिती नसताना तसेच प्रशासकीय कार्यपद्धती, निर्णय प्रक्रिया अथवा नियम यांची जुजबी माहिती नसताना स्वतःच्या मनाने काही संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करीत असल्याचे दिसून येत आहेत. त्यांच्यापासून सावध राहावे. म्हणजे की सावधगिरी बाळगण्यासाठी सूचना केलेली आहे. जे काही खोटी माहिती किंवा अपुरी माहिती, कुठल्याही त्या माहितीचा संदर्भ नसतानासुद्धा सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा यूट्यूब, व्हॉट्सअप यांच्या माध्यमातून जे काही माहिती प्रसारित केली जाते, चुकीची माहिती, त्याच्यापासून सावध राहण्यासाठी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि शेवटचा मुद्दा बघा, ज्यावेळी महत्त्वाच्या घटना घडतील त्या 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 त्यावेळी बुलेटिनद्वारे माहिती दिली जाईल.
आणि जे काही महत्त्वाची माहिती असेल आणि ऑथेंटिक माहिती ही या न्यूज बुलेटिनच्या माध्यमातून तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे.